नमस्कार, मग सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे झटपट बनवून तयार होणारे तसेच अगदी कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होणारे सुक्या खोबऱ्याचे लाडू. मस्त छान खमंग खुसखुशीत तसेच अगदी चविष्ट असे बनवून तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सुक्या खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी दोन वाटी एवढं सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर हा सुक्या खोबऱ्याचा किस आपल्याला वाटीने किंवा एखाद्या मेजरमेंट कपने मोजून घ्यायचा आहे. आता हा किस आपल्याला कढईमध्ये टाकून मंद ते मध्यम आचेवरती छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. सुक्या खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात तेल असल्यामुळे आपल्याला यामध्ये तूप वगैरे टाकण्याची आवश्यकता पडत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. आता हा खोबऱ्याचा किस आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊया आणि सारख्याच कढईमध्ये मी या खोबऱ्याच्या लाडूसाठी पाक तयार करून घेणार आहे. त्यासाठी बघा कढईमध्ये एक वाटी एवढी साखर टाकून घेतलेली आहे. या साखरेमध्ये आपल्याला फक्त अर्धी वाटी एवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. साहित्याचं प्रमाण अगदी साधं सोपं आहे. दोन वाटी खोबऱ्याचा किस, त्यासाठी एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी. अगदी साधं सोपं लक्षात राहील असं आपलं साहित्याचं प्रमाण आहे. तर या ठिकाणी आपल्याला या साखरेचा एक तारी किंवा दोन तारी अजिबात पाक तयार करायचा नाहीये. साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर फक्त आपल्याला दोन मिनिटे हा पाक छान असा उकळून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर मी छान दोन मिनिटे हा पाक उकळून घेतलेला आहे. आता हा भाजून घेतलेला सुक्या खोबऱ्याचा किस आपल्याला या पाकामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा सुका खोबऱ्याचा किस आपल्याला पाकामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हा खोबऱ्याचा किस पाकामध्ये छान असा मिक्स करत राहायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मिश्रण छान असं घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ताटाला तुम्ही तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा मी या ताटाला हलकासा तुपाचा हात लावून घेतलेला आहे. सध्या हे मिश्रण खूप जास्त गरम आहे, त्यामुळे आपण हे प्लेटमध्ये पसरून छान असं कोमट करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिश्रण हाताला सोसवेल एवढं थंड झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन बॅचमध्ये मी हे मिश्रण छान असं मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सगळं मिश्रण छान असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे मिश्रण छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान अगदी सहजासहजी याचे लाडू वळल्या जात आहे. अगदी छान मस्त सॉफ्ट असं हे आपलं लाडूचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. या ठिकाणी मी मध्यम आकाराचे छान असे लाडू वळून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान मस्त आपला गोल गरगरीत असा लाडू बनवून तयार झालेला आहे. आता राहिलेल्या सगळ्या मिश्रणाचे मी सारख्याच पद्धतीने लाडू तयार करून घेते. चला तर मग तुम्ही सुद्धा या गणेशोत्सवामध्ये गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी झटपट तसेच फक्त दोन साहित्यांमध्ये बनवून तयार होणारे हे सुक्या खोबऱ्याचे खमंग खुसखुशीत लाडू नक्की बनवून बघा. तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर सगळे लाडू मी सारख्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. तर घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी माझे मध्यम आकाराचे आठ एवढे लाडू बनवून तयार झालेले आहेत. या ठिकाणी एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. तर बघा लाडू किती छान मस्त खमंग आणि खुसखुशीत झालेले आहेत. तसेच हे लाडू चवीला खूप छान अप्रतिम लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. चला तर मग तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा सुक्या खोबऱ्याचे लाडू नक्की बनवून बघा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.